भवानी, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रवर्तक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद व पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे साहेब या सर्वांना मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करते. नमस्कार, मी स्वानंदी सुवर्ण अनिल ठाणगे, PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya Takli Dhokeshwar येथे इयत्ता 9वी मध्ये शिकते. आज मी आपल्या समोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या विषयावर माझे विचार व्यक्त करणार आहे. अहो अहो, कोण होती ही सावित्री? सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात परकीय व स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त करून त्यांना चारी मुंड्या चीत करणाऱ्या जिजाऊंची लेक. अन्याय, अत्याचार, रूढी परंपरांना झुगारून देऊन स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारी सरस्वती. चूल आणि मूल या समाज बंधनाच्या बेड्यांतून स्त्रियांना मुक्त करणारी आद्य क्रांतिकारक होती ती सावित्री. एक ती सावित्री जिने व्रताने आपल्या पतीला जीवनदान मागितले, तर एकीने स्त्री शिक्षणाचे व्रत हाती घेऊन जाचक समाजाच्या अन्याय अत्याचारातून स्त्रियांना मुक्त केले व गगन भरारी घेण्याचे स्वातंत्र्य दिले. होय होय, अगदी बरोबर ओळखलं, तीच ती सह्याद्रीची वाघीण क्रांतीज्योती सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे आई लक्ष्मीबाई व वडील खंडोजी नेवसे यांच्या पोटी 3 जानेवारी 1831 रोजी या तेजस्वी कन्यारत्नाचा जन्म झाला. वयाच्या वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी पती ज्योतिबा फुले यांच्या नावाची कुंकू कपाळी लावून सावित्रीबाई पुण्यात आल्या. त्या काळी स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार या फुले दाम्पत्याला पाहावेना. पुरुषांच्या मुजोरीपणापुढे स्त्रियांची होणारी अवहेलना यांना सहन होईना आणि त्यावर त्यांना एकच उपाय दिसला, तो म्हणजे स्त्री शिक्षण. स्त्री शिक्षणाची महती गाताना सावित्रीबाई नेहमी म्हणतात, विद्या हे धन श्रेष्ठ आहे रे साऱ्या धनांहून, त्याचा साठा ज्याच्यापाशी तो ज्ञानी मानिती जन, तो ज्ञानी मानिती जन. सर्वप्रथम सर्वप्रथम आपल्या पतीकडून शिक्षण घेऊन समाजाचा विरोध झुगारून सावित्रीने मुलींना शिक्षण देण्यास सुरुवात केली. समाजाने समाजाने दगड धोंडे, शेण चिखलाचे गोळे मारून त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला, पण ही जिद्दी सावित्री तसू भरही मागे हटली नाही. समाजाकडून होणारा विरोध सहन करत राहिली, समाजाकडून होणारा त्रास सहन करत राहिली, पण आपल्या हाती असलेले पवित्र कार्य तिने मुळीच सोडले नाही. कारण कारण म्हणतात ना, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. हळूहळू समाजाचा विरोध मावळू लागला, मुली शिकू लागल्या. स्त्रियांचा आत्मविश्वास जागा करून पती ज्योतिबा फुले यांच्या मदतीने केशवपन, बालविवाह, विधवा पुनर्विवाह अशा अनेक अनिष्ट प्रथा बंद केल्या व स्त्रियांना पुरुष प्रधान संस्कृतीच्या दास्यातून मुक्त केले. सावित्रीबाईंनी काव्य फुले, 52 कशी, सुबोध रत्नाकर अशी अनेक सुंदर पुस्तके लिहून बुरसटलेले विचार असणाऱ्या समाजाला पुरुष प्रधान संस्कृतीच्या दास्यातून मुक्त केले. म्हणूनच म्हणूनच आपल्यासारख्या सावित्रीच्या लेकीने आज त्यांचे विचार प्रत्यक्षात मांडणे गरजेचे आहे. आज सरकारने स्त्रियांना 50% आरक्षण दिले आहे, पण आज खरी गरज आहे स्त्रियांना संरक्षणाची. आज मुलगी, स्त्री, आई कशी बदलत आहे व ती तिच्या कर्तव्याबरोबरच कर्तृत्वाने किती उच्च पातळीवर पोहोचली आहे ना, हे दाखवून देण्याची वेळ आली आहे. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री पुरुषांबरोबरच किंवा पुरुषांपेक्षा क्षणभर जास्तच काम करत आहे. आज उद्योग, नोकरी, राजकारणच नव्हे तर राष्ट्रपती पदापर्यंत स्त्रीने मजल मारली आहे आणि याचे सर्व श्रेय सावित्रीबाईंनाच जाते. हो, आज स्त्री अबला नसून सबला बनली आहे. जर कोणाचा हात अंगावर आला तर तो मुला सकट उखडून काढणारच, अशी हिंमतवान जिजाऊची लेक आज या समाजात घडणे गरजेचे आहे. म्हणूनच माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, हुंडाबळी, स्त्रीभ्रूण हत्या, ऍसिड हल्ला अशा अनेक नराधम प्रवृत्ती विरोधात सर्व माता भगिनींनी व माझ्या सर्व भावांनी एकमत होऊन या नराधम वृत्तीचा नाश केला पाहिजे. तर आणि तरच आजची ही सावित्री त्या सावित्रीचा वसा घेऊन गर्भातल्या सावित्रीची रक्षण करती बनली पाहिजे. तर आणि तरच ज्ञानदायिनी सावित्रीबाईंना खरी मानवंदना ठरेल. अशा या माय माऊलीला प्लेग पीडितांची सेवा करताना प्लेग या साथीच्या आजाराने ग्रासले व 10 मार्च 1897 रोजी या माय माऊलीची प्राणज्योत मालवली. म्हणूनच म्हणावेसे वाटते, या ओठांनी सदैव गावी सावित्रीची गाणी, तिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. वंदन करूया तिजला सारे कर जोडून आता, वंदन करूया तिजला सारे कर जोडून आता, तिच्याच चरणी झुकता राहो तुमचा माझा माथा, तुमचा माझा माथा, तुमचा माझा माथा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्रीबाई.